हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. जीवन एक अश्वमेध या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. स्मित हास्य चेहऱ्यावर ठेवून व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल एखादी स्प्रिंग असते, ती अशी दाबून ठेवली दोन बोटांमध्ये आणि सोडली तर ती बाउन्स करते. त्याचप्रमाणे दुःखाला तुम्ही बाउन्स करा आणि हसत राहा, आनंदी राहा, खचून जाऊ नका, टेन्शन घेऊ नका. I hope तुम्ही सर्व छान असतील, एकमेकांची काळजी घेत असतील. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता सरळ आपल्या विषयावरती जाऊया. आपण बघितलं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की आजचा विषय कोणत्या विषयी होणार आहे. आपण नाजूक विषयावरती बोलणार आहोत मित्रांनो, की त्या विषयावरती कोणी बोलत नाही. आज तुमच्यासमोर असं चित्र असेल समाजाचं की मुलींची भूमिका फक्त घरापुरती राहिली नाही आहे. आजची मुलगी शिक्षण घेते, करिअर बनवते, समाजात आपले स्थान बनवते, समाजासाठी योगदान देते, कुटुंबाची जबाबदारी सांभाळते. हे सर्व करण्यासाठी फक्त शारीरिक, मानसिक सामर्थ्य आणि धैर्य, त्यासोबतच संयम या गोष्टीची आवश्यकता असते. आजची जी मुलगी आहे तिच्या आयुष्यात अनेक आव्हानं आहेत. करिअरमध्ये मागणी, समाजाच्या बदलत्या ज्या अपेक्षा आहेत, कुटुंबाची जबाबदारी आहे आणि व्यक्तिगत स्वप्ने पण आहेत. या सर्व गोष्टींचा संतुलन राखून एक मोठं जबाबदारी मुलगी पार पाडते. मग हे आव्हान मुलीकडे जी मुलगी स्वीकारते कसे आले, कसे शक्य आहे? तर मुलीकडे दोन गोष्टी आहे, धैर्य आणि संयम. कोणतेही आव्हान मोठे वाटत असले तरी ते पार पाडता येते, कारण मुलींकडे दोन गोष्टी असतात, संयम आणि एक समजूतदारपणा. आजच्या समाजात मुलींनी अनेक उंच शिखर किंवा असतील, त्यांनी स्वतःच्या आयुष्यात तर यश मिळवलेच, तर समाजासाठी आदर्श निर्माण केलेला आहे. त्यामध्ये सुनीता विल्यम्स असतील, कल्पना चावला असतील, साक्षी मालिक असतील, अजून भरपूर काय असे नाव तुम्हाला माहीत असतील. तर सर्वांनी दाखवून दिलं आहे की आजची जी मुलगी आहे ती फक्त घरापर्यंत नाही तर जग बदलू शकते, असं आपल्याला सर्वांना माहीत आहे की आजची मुलगी जग बदलू शकते. म्हणून मी म्हणेल की आजची मुलगी जबाबदार आहे, सक्षम आहे आणि जे काही प्रॉब्लेम्स येतात त्यासाठी ते प्रॉब्लेम स्वीकारण्यासाठी पण सक्षम आहे. समाजाला नवीन उंचीवर आजची मुलगी नेऊ शकते. पण ही झाली एक बाजू मित्रांनो, ही झाली पॉझिटिव्ह. आता निगेटिव्ह बाजू म्हणजे समाजाचं एक चित्र आहे, ते आपण बघूया की काही ठिकाणी मुलींना चांगलं शिक्षण घेऊ दिलं जात नाही, म्हणजे मुलींनी शिक्षणच घ्यायचं नाही, मुलींवर सारखी रोकटोक असते. हे पण एक समाजाचं कडू सत्य आहे. काही ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की मुलींना फक्त चूल आणि मूल, रूढी परंपरा किंवा मुलींनी शिक्षण घेऊ नये, कारण शिक्षणावर जो काही शिक्षणाचा खर्च असेल तो फुकट किंवा फालतू समजला जातो काही ठिकाणी, की मुलींनी काय शिकून काय करणार आहे, मुलींचं तर लग्न झालं म्हणजे विषय संपला, अशी मानसिकता असलेले समाजात काही लोक आहेत की फक्त काही मुलींचे स्वप्न मरून जातात. मुली स्वप्न बघतात, होतकरू मुलगी असेल, तिला वाटत असेल मी IAS, IPS किंवा एखाद्या फील्डमध्ये चांगलं जॉब करेल, पण परिस्थिती नाजूक असल्यामुळे काही मुली शिक्षण घेऊ शकत नाही. हे पण एक मोठं समाजाचं आव्हान मुलगी स्वीकारते आज. तर काही ठिकाणी असं पण होतं की फॅमिलीचा प्रेशर असतो, शिकून तू काय करणार आहेस, हा जो प्रश्न असतो हा बदलला पाहिजे की आजकाल मुलींना महाराष्ट्र सरकार पदवीपर्यंत मुक्त देते, पण काही लोक असे मुलींवर बोलतात ना की एक पगडा विचारांचा विचार जे सरणी असते ती बदलली पाहिजे की मुलगी शिकून काय होणार, ते मुलगी समाज, देश बदलू शकते. कुटुंब, समाज आणि देश सशक्त होतो मुलगी शिकली तर. प्रत्येक मुलीचा हक्क आहे शिक्षण, पण काही मुली वंचित आहेत, त्या शिक्षणापासून वंचित आहेत. एकतर समाज मुलींना शिकण्यासाठी म्हणजे शिक्षण घेऊ दिलं जात नाही मुलींना, लग्न कमी वयात लग्न करून देतात. तर काय मुलींना टॉर्चर केलं जातं की तू शिक्षण घेतलं तर काय करणार आहे, असं मानसिक तणाव पण आजच्या मुलीवर आहेत समाजामध्ये. हे पण चित्र आपल्याला बघायला मिळतं. काय मानसिकता असलेले असे लोक आहेत की असुरक्षितता भासते. म्हणजे आपली मुलगी जर दुसऱ्या ठिकाणी गेली तर तिचा जाण्याचा येण्याचा म्हणजे पालकांना असुरक्षितता भासते, त्यामुळे मुलींचं शिक्षणच करायचं नाही असे पण मानसिकतेचे लोक आहेत. हे विचार बदलले पाहिजे, हा बदल व्हायला पाहिजे, जेणेकरून काही मुली होतकरू मुलींचे स्वप्न पूर्ण होतील. मुलींचे शिक्षण हा समाजाचा आणि समाजाच्या विकासाचा पाया आहे, हा भक्कम राहील. आज मुलींनी शिक्षण घेतले तर आजची मुलगी देश तर बदलूच शकते, समाजाचा विकास घडवू शकते आजची मुलगी. कारण मुली फक्त घरापर्यंतच राहिले नाही, तर आज प्रत्येक क्षेत्रात मुली आपल्याला कार्यरत दिसतात. हे खूप सामाजिक योगदान म्हणता येईल. पण अजूनपर्यंत कुठेतरी काय शिक्षण घेऊ दिलं जात नाही, बंधनात ठेवलं जातं. ह्या गोष्टी कुठेतरी बदलल्या पाहिजे. एक चांगला संकल्प या व्हिडिओच्या थ्रू मुलींनी घेतला पाहिजे की शिक्षण हा जो मूलभूत घटक आहे समाजाचा, तो घेऊन मोठ्या पदावर आपलं काहीतरी स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यासोबतच एक सामाजिक परिवर्तनाची दिशा <clears throat> या व्हिडिओतून मिळणार. मित्रांनो, कसं आहे, शिक्षण माणसाला घडवतं. एखाद्या प्रॉब्लेममध्ये तुम्ही फसला असाल तर विचार करण्याची जी पॉवर किंवा क्षमता आपल्या शिक्षणातूनच मिळते. कसं बोलायचं याचा कुठेतरी विचार झाला पाहिजे, तो विचार होत नाही. त्यासोबतच तुम्ही बघितलं असेल की इतर ठिकाणी जर काही गोष्टी झाल्या असतील तर काय असं आपण बघतो, काही घटना अशा घडतात, शिक्षणच केलं नाही पाहिजे, मुलींनी शिक्षणच घेतलं पाहिजे नाही, शिक्षणापासून वंचित राहायला पाहिजे. जे काही असेल घरची कामं करायला पाहिजे, लग्न करून म्हणजे संसारामध्ये बिझी व्हायला पाहिजे, असे विचारसरणी पण आपल्याला दिसते. बदल महत्त्वाचा आहे, कुठेतरी बदल होईल या स्वरूपात आशा करतो. आणि शिक्षण महत्त्वाचं आहे जगण्यासाठीही आणि समाजासाठीही. म्हणून प्रत्येक मुलीने शिक्षण घ्यायला पाहिजे. मुलींचे शिक्षण हा समाजाच्या विकासाचा पाया आहे. मुली शिक्षित झाल्यावर कुटुंब, समाज आणि देश सशक्त होतो. प्रत्येक मुलीचा हक्क शिक्षण आहे आणि ती संधी प्रत्येक मुलीला मिळणे गरजेचं आहे. आजच्यासाठी एवढंच. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, नवीन संकल्पासह, नवीन ध्यासासह. तोपर्यंत हसत राहा. दुःखाला बाउन्स करायला शिका, खचून जाऊ नका. जय हिंद, जय.